नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना असायलाच पाहिजे. आणि स्वागत आहे तुमचं sangita kothari youtub चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत namalgav येथे. namalgav हे क्षेत्र आहे ना गणपतीसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि इथे तर एवढं भक्तिभावाने आत्ताचा हा कार्यक्रम चालू आहे, कारण की आहे ना पूर्ण जगामध्ये होत नाही असा सोहळा इथे होतो. तर त्याच्यासाठी पूर्ण सात दिवस आधीपासून इथे तयारी केलेली जाते आणि तो सोहळा म्हणजे ना गणपतीचा विवाह सोहळा असतो. आणि हा सोहळा इथे इतका सुंदर पद्धतीने सुरुवात होते ना, इथे सात दिवस पूर्ण या सोहळ्याची जय्यत तयारी, या लग्नाची जय्यत तयारी चालू असते. इथे भागवत कथा, कीर्तन आणि खूप काही असे भक्तिमय सगळं वातावरण असतं. सात दिवसासाठी खूप लांब लांबून लोक येतात इथे. आणि इथे चालू आहे बघा, अजून खूप कार्यक्रम इथे चालू आहे. आताच इथे भागवत कथा, कीर्तन आणि आता हरिपाठ होणार आहे. आणि सकाळी सकाळी गणपतीचं इथे लग्न लागलं जातं. तर आणि आम्हाला आता ना नामलगावच्या आपला जो गणपतीचा सोहळा असतो, लग्नविधीचा सोहळा असतो, त्याच्याविषयी थोडी माहिती सांगा ना.
हो हो. आता हाच लग्न सोहळा बऱ्याच दिवसापासून चालू आहे, जुना फार, परंतु आता जसा रामगडावरती स्वामी योगीराज महाराज बसले तेव्हापासून हा अखंडायना स्वतः त्या ठिकाणी सुरू झाला आणि त्या निमित्ताने मग गाववाल्याने हा आशापुरा ganesh vivah सोहळा म्हणून सप्ताह त्यांच्या वतीने सुरुवात केलेला आहे. जवळजवळ आता पाचवं वर्ष आहे अशा प्रकारचा हा सोहळा चालू आहे आता.
अरे वा, मग काय काय कार्यक्रमाचं नियोजन काय काय होतं?
याच्यामध्ये रोजचे नित्यनियमाचे कार्यक्रम सकाळी पहाटे चार ते सहा काकडापासून ते विष्णू सहस्रनाम, नंतर ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, नंतर जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथेवरील भजन, त्याच्यानंतर हे महाभागवत महापुराण या ठिकाणी दोन तास होतो. त्याच्यानंतर परत संध्याकाळी हरिपाठाचा कार्यक्रम, नंतर संध्याकाळी नऊ ते अकरा हरिकीर्तन या ठिकाणी अशा प्रकारचे दिन दिवसभराचे कार्यक्रम चालतात.
आता विवाह सोहळा उद्या हो सकाळी आहे, तो किती वाजता असतो? कधी आहे?
परवा दिवशी येईल तो, परवा, उद्या उद्या नाही, परवा होणार.
परवा? परवा आहे.
हा, तो सहा संध्याकाळ, सकाळी सहा
परवा किती वाजता असतो सकाळी? सकाळचं सात वाजता लग्न लागतं.
सात लग्न लागतं. हो.
अच्छा, धन्यवाद.
सर्वत्र वैकुंठाचे हरीशी करुणा येईल वाटेसी सद्गुणा बाह्यांग पंथाचा सुलक्षणी सर्व इंद्रियारे पुण्याची गणना सर्व सुखावरी सर्व शास्त्री नमाज राहू नको. कृष्ण सकल सर्वदारी पावना हरिहरी. सर्वजण उभे राहा.
शाबास, टाळी जोरात. हा हा, बघू कुणाचा नंबर येतो ते. दमाने खेळा. या दोघीसाठी टाळी वाजवा जोरात. वा वा वा. बसा खाली, खाली खाली बस, खाली बस. वा वा, टाळी टाळी जोरात टाळी वाजवा यांच्यासाठी. ते बाळ कुणाचे दोन, त्यांच्या आईने येऊन घेऊन जा त्यांना. आणि चल ताई, चल तू बाहेर. वा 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 वा. ए बाहेर चल रे बाहेर. बस बस. काय नाव तुझं ताई? टाळी टाळी यांच्यासाठी जोरात टाळी. चल तू चल. पलीकडून त्यांच्या गाव कुठं पलीकडून ये. वा वा वा, वाजवा या दोघीसाठी टाळी वाजवा. खेळ खेळ खेळ. हा चल चल चल, बस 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 बस. काय तुझं नाव? पुढं हो, पुढं हो थोडं. वा, खेळ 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 ना, एक चान्स. हा वा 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 वा. हा हा हा, वा वा, टाळी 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 तुझ्यासाठी. जय हो. बस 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 बस.